सापडला सापडला सापडला. ज्या उद्योगाचा नाही असतं असा जबरदस्त उद्योग सापडला. मित्रांनो, घरातल्या घरात अत्यल्प भांडवलात मालाची निर्मिती करून प्रत्येक पानपट्टीवर माल विकून लाखोची कमाई करणारा, लग्न समारंभ व कार्यक्रमामध्ये स्टॉल लावून लाखोची कमाई करणारा, स्वतःच्या पान स्टॉलवर निर्मिती व विक्री करून लाखोची कमाई करून देणारा, केटरिंग इंडस्ट्रीची लाखोची मागणी असलेला अनोखा उद्योग अर्थात पान निर्मिती उद्योग सापडला. यास्तव वाटाड्याने एकदिवसीय प्रशिक्षण आयोजित केले आहे. यामध्ये चॉकलेट पान, शुगर पेशंटसाठी स्पेशली जांभूळ पान, चटणी पान, स्ट्रॉबेरी पान, मावा पान, तुलसी पान, फायर पान, स्मोक पान, खट्टा मिठा पान, पान शॉट, पान कुल्फी आणि जांभूळ पान शॉटसह इतर पान निर्मितीचे प्रशिक्षण देऊन आपणास सक्षमपणे उभे करून लाखो रुपयाची कमाईची संधी वाटाड्या आपणासाठी घेऊन आला आहे. खालील नंबरवर संपर्क करून आपला प्रवेश आजच निश्चित करावा.